नमस्ते, मी शीतल इंगळे, viraj aaicha ladka ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला व्हेज नूडल दाखवणार आहे आणि त्याच्याबरोबर फक्त मंचुरियन दाखवणार आहे. गाजर गाजर एकच घेतले, शिमला मिरची पण एकच घेतली, शिमला मिरची आणि पत्तागोबी पण अर्ध पाव म्हणजे पाव किलोमधून पण अर्ध पाव घेतले मी. हे बघा, एकदम थोडं थोडं वाटीभर असं घेतलेलं आहे. आणि हे दोन नूडल्स आहे आणि ह्याचे सोया आहे. आणि मी सॉस वगैरे टाकणार नाही आहे, हे डायरेक्ट करणार आहे. आपण कशामध्ये पण टाकू शकतो, लॉलीपॉप, मच्छी, तुम्हाला जे प्रकार हवे तुम्ही त्याच्यामध्ये बनवू शकता. तीस रुपयाला पाकिट भेटतं हे मार्केटमध्ये डायरेक्ट बनवायसाठी. हे मी करणार आहे ह्याचं. आणि हे बघा लसूण, अद्रक, आणि हे अद्रक आणि लसणाची पेस्ट आहे ते पण मी नूडलमध्ये करणार आहे. आणि तेल आणि तेल आणि मीठ, विनेगर आहे, डार्क सोया सॉस आहे आणि रेड चिल्ली सॉस आहे, हे टाकणार आहे. आणि ग्रीन चिल्ली सॉस नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मी हा थोडासा वापर करणार आहे ह्याचा मिरचीचा. मी तुम्हाला दाखवते. आता आपण नूडलमध्ये पाणी टाकूया. पाण्यामध्ये नूडल टाकणार आहे. मीठ टाकते मी, एक चमचा मीठ टाकलंय, थोडंसं तेल टाकते. पाण्याला उकळी आलेली आहे, उकड. आता मी हे टाकते नूडल. घेतलेले नाहीये, फक्त दोन चमचे घेतलेले, दोन चमचे घेतलेले. हे बघा, हे मी असं बॅटर करून ठेवलेलं आहे. आता मी हे एक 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 असं तेलामध्ये सोडणार आहे. आणि मी आता तुम्हाला दाखवते हे आपले नूडल उकडून झाले का. हे बघा नूडल, आपले नूडल शिजायला आलेले, फक्त एक मिनिट फक्त राहिले. हे बघा, मी असे चिमट्याने मोकळे करते.
असं दाबून बघायचं, थोडंसं बाकी आहे नूडल. थंड झाले, ह्याच्यामध्ये मी तेल लावले का की एकमेकाला चिटकू नये. हे बघा असं सुटसुटी केलेले, तेल लावल्याने सुटसुटीत होतं. थंड पाण्यातूनच काढून तेल लावलेले. आता आपण सोया वडी तळायला घेऊ. गरम झाले हे बघा. आणि हे नूडल बरोबर वरती खायसाठी टाकणार आहे. आपण त्या जागेवर चिकन टाकतो ना, त्या जागेवर मी सोया वडी टाकते. हे तुम्ही पण बनवा. आणि प-, पत्ताकोबीची भजी बनवायची असेल ना, त्याच्याबरोबर पण आपण पाकिट आणून तरी करू शकतो, असं काही नाहीये. सोया चांगले शिजलेले कुरकुरीत, तुम्ही असं नाईस म्हणून तरी खाऊ शकतात कुरकुरीत. हे आपण सूपमध्ये सुद्धा टाकू शकतो. हे बघा गरम आहे खूप. हे बघा अद्रक, लसूण, हे बघा कांदा मी केला नव्हता, आता कांदा घेतलाय कांदा, थोडंसं भाजी. आणि हे जरा फास्ट गॅसवरतीच बनवायचं, बारीक गॅस करायचा नाही. आणि हे सगळ्या भाज्या टाकते मी. रेड मिरची टाकली मी, तेलात का नाही टाकलं मी, का की ठसका लागला असता म्हणून थोडं टाकते. सोया पण टाकते. आता आपण सॉस टाकणार आहे. एक एक चमचा टाकला फक्त, जास्त नाही.
विनेगर टाकते एक चमचा, थोडंसं वर टाकते. आणि व्हाईट पेपर पावडर टाकते मी, हे बघा अर्धा चमचा व्हाईट पेपर पावडर लागते चायनीजमध्ये, ते टाकते. आणि चवीपुरतं मीठ, फक्त एकच चमचा टाकलाय मीठ पण. आता आपण हलवून घेऊया. हे बघा माझं नूडल रेडी झालेलं आहे. हे बघा, हे बनवा, सोपं आहे, तुम्ही पण खावा आणि सगळ्यांना चारा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.